Laksh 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 Laksh.
Waheguru ji का खालसा, वाहिगुरू जी की फतेह। आज हम धन धन श्री गुरु अर्जन देव जी महाराज जी के शहीदी गुरुपूरब को मनाते हुए आज डेरा नारायण धाम विखे सारी नासिक की संगतों ने मिलके, हमारे सेवादारों सब ने मिलके शहीदी गुरुपूरब मनाते हुए छबील के लंगर लगाए, गुरु के लंगर बरते, इस वास्ते कि हम सेवा करते हैं साध संगत की, सारे लोग मिलके करते हैं। आज हम अपने गुरु का शहीदी गुरुपूरब सब मिलके धूमधाम से मनाते हैं। हम यही उपदेश देते हैं कि संसार में सब बराबर हैं और मानवता से एक दूसरे से मिलके चलना चाहिए, सेवा करनी चाहिए कि लोगों को पता लगना चाहिए कि हमारे गुरु साहब ने जो शहीदी दी उसको आज हम धूमधाम से मनाते हैं। हम यही दिखाते हैं कि मानवता में हम हर इंसान से प्यार करते हैं और सबका सम्मान करते हैं। हमने गुरु पातशाह जी के आज शहीदी गुरुपूरब को मनाते हुए सबका हम धन्यवाद करते हैं। वाहिगुरू जी का खालसा, वाहिगुरू जी की फतेह।
गुरु अर्जन पातशाहजींचा शहीदी गुरुपूरब मनवतो आहे. गुरुजींनी आम्हाला शिक्षा दिली. आम्ही हा गुरुजींनी हिंदू रक्षा, हिंदूंना, हिंदूंची सगळ्यांची रक्षा करण्यासाठी आपला आज जीव बलिदान दिलाय. औरंगजेबनी त्यांना सत्य तव्यावरती त्यांना बसून दिलं होतं आणि गरम गरम रेत त्याच्यावरती टाकलेली होती. त्याच्यामुळे आम्ही या लोकांना आज जीवाला थंडक पोचायला पाहिजे आणि आम्ही सगळे हिंदू धर्म एक राहायला पाहिजे. त्याच्यामुळे आज आम्ही हे शहीदी गुरुपूरब मनवतोय नाशिकमध्ये. हे नाशिकची नगरीमध्ये, आपल्या हिंदूंची धर्मी नगरीमध्ये आपण बनवतो आहे. पूर्ण नाशिकचे सगळे हिंदू समाजचे लोक, आमचे सगळे भाऊबंद, सगळे इकडे मिळून आम्ही हे स- कार्यक्रम करत आहे. ते सगळ्यांनी हे मिळून हे हर वर्षी आपण हे कार्यक्रम राबवला पाहिजे आणि जोरात राबवला पाहिजे. सगळे हिंदू समाजचे लोक बरोबर यायला पाहिजे का लोकांना जागृती व्हायला पाहिजे का आपण हा काय करतोय, धर्म काय करतोय कोणासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.